नमस्कार मित्रांनो, सुप्रसिद्ध मराठी अभिनेता Ankit Mohan याच्याबाबत एक मोठी बातमी समोर येत आहे. मित्रांनो, अभिनेता Ankit Mohan हा आपल्याला लवकरच बाबू या आगामी मराठी चित्रपटामध्ये पाहायला मिळणार आहे. त्याच्या या चित्रपटाचे सध्या सर्वत्र जोरदार प्रमोशन देखील सुरू आहे. मात्र याच दरम्यान अभिनेता Ankit Mohan सोबत एक मोठी दुर्घटना घडली आहे. अभिनेत्याचा अपघात झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार अभिनेता Ankit Mohan हा नवी मुंबईतील एका मासे मार्केटमध्ये त्याच्या बाबू चित्रपटाचे प्रमोशन करत होता आणि याच दरम्यान अभिनेत्याच्या हाताला गंभीर दुखापत झाली आहे. चित्रपटातील एका सॉन्गवर नृत्य करत असताना अंकित मोहनच्या हाताला कोयता लागला आहे. त्यामुळे त्याच्या हाताला भयंकर दुखापत झाली आहे. त्यामुळे त्याला तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्याच्यावर प्रथम उपचारही करण्यात आले आहेत. तर अभिनेता Ankit Mohan हा लवकरात लवकर ठीक व्हावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना करूया. तर तुम्ही बाबू चित्रपट पाहणार का? कमेंट करून नक्की सांगा.